हाय हॅलो नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा छानशा छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज पाहणार आहोत आपण डायरेक्ट अस्तरवरती ना कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत. तर हे पहा, अशा एक ब्लाऊज घेतलेला आहे मी कस्टमरचं आणि ते तुम्हाला मोजून दाखवते की त्याची छाती किती येतं. त्याचा चौथा भाग येतो सात, तर चौथा सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस साईजचं हे ब्लाऊज आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता ब्लाऊजचं पूर्ण कटिंग करायचं आहे. तर हे बघा, मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीस आहे आणि मी आता अस्तर घेते. हे पहा, अस्तर घेतलेला आहे. अस्तर घेतलेला आहे ऐंशी पॉईंट ऐंशी पॉईंट अस्तर तुम्ही घेऊ शकता, कारण की बरोबर व्यवस्थित असं होतं ऐंशी पॉईंट अठ्ठावीस मापाला, अठ्ठावीस आणि तीस मापाला, या दोन मापाला तुम्ही आठ अठ्ठावीस ते तीस दोन मापांतनं तुम्ही ॲड ॲडजस्टमेंट करू शकता ऐंशी पॉईंट अस्तरमध्ये. तर हे पहा, अशा पद्धतीचं मग मी अस्तर व्यवस्थित हातरून घेतलेलं आहे आणि आता मला उंची घेतली घ्यायची आहे. तर उंची मला ना स सव्वा साडेबारा ते पाहिजे. तर मग मी एक इंच एक्स्ट्राचं मिळून त्याच्यामध्ये साडेतेरा उंची टाकलेली आहे. तर शोल्डर टाकलेला आहे दहा इंच, त्याच्यात अर्धा भाग त्याचा पाच इंच म्हणजे पाच इंच शोल्डर टाकलेला आहे. तर छातीचा भागचा आहेच सात इंच, त्याच्या पुढं मी दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे. दीड दोन इंच तुम्ही कितीही घेऊ शकता. आणि मुंडा ना त्या कोणाच्या तिथून वरती येऊन आपण मुंडा सव्वा इंचावर पा मागचा मुंडा टाकतो. तर मा आकार देऊन घेतला मागच्या मुंड्याचा. आणि आता गळा, आता गळ्याची रुंदी टाकलेली मी सव्वा दोन इंच आणि गळ्याचं उंची तुम्ही तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजच्या गळ्याची उंचीप्रमाणे तुम्ही गळा कमी जास्त करू शकता. तर मग मी इथं गळा टाकलेला आहे साडेआठ होता, तर सा नऊचा गळा मी टाकलेला आहे, साडेआठचा गळा. तर इथं पहा, आता टाकायचं आहे आपल्याला कंबर. तर कंबर टाकलेला आहे सहा साडेसहा इंच, सव्वीस आहे कंबर, तर साडेसहा सहा इंच कंबर येतं चौथा भाग आणि एक इंच बॅक साईडचे टक्स आणि दीड इंच मार्जिन. अशा पद्धतीचा आता पूर्ण मार्क करून झालेला आहे. आता कट करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही डायरेक्ट अस्तर वरती कटोरी ब्लाऊजचं कटिंग करू शकता. पेपर पॅटर्न करायचा जर कंटाळा आला तर खरंच ही खूप सोपी पद्धत आहे आणि सोपी ट्रिक आहे, तुम्ही नक्की फॉलो करू शकता. आणि हे पहा, अशा पद्धतीचे आता मी डायरेक्ट मार्क करून घ्यायचे. आता जे आपण मागचा भाग आहे ना आपण बरोबर घेतला, जिथं ॲडजस्ट होईल तिथं ॲडजस्ट कर करायचं आपल्याला आणि बरोबर आता मार्क करून घ्यायचा. आणि इथं मार्क काय करायचं आपल्याला, खाली ना आपण जी पेपर पॅटर्न कटिंग करताना योग योगपट्टी अर्धा इंच वाढवतो, तर तीच आपल्याला योगपट्टी आपल्याला डायरेक्ट अस्तरवरती वाढवायची आहे खाली अर्धा इंच. तर मी तेच मार्क करून घेतलं, तर अर्धा इंच तुम्ही पाहिलंच असेल. तर आता आपल्याला इथं मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता खालच्या मुंड्याचा म्हणजेच पुढं पुढच्या मुंड्याचा ना आपल्याला थोडासा खाली आकार द्यायचा आहे, अर्धा इंच आतमध्ये येऊन आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने सव्वा दोन इंचावर गळा रुंदी टाकायची आहे आणि पुढचा गळा आपल्याला उंची टाकायची आहे गळ्याची. तुम्हाला पुढचा गळा जेवढा घ्यायचा आहे तुम्ही कस्टमरच्या उंचीप्रमाणे घेऊ शकता. तर इथं मी पुढचा गळा साडेपाच इंच टाकलेला आहे, मला तयार पाच हवा आहे. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, योगपट्टी तर खाली अर्धा इंच आपण वाढवलेली आहे, पण आपल्याला काय करायचं आहे, योगपट्टी आपली जितकी आहे तितकीच घ्यायची. तर इथं योगपट्टी ना मला पूर्ण तयार हवी होती, इथं मला योगपट्टी अडीच इंचची तयार आहे, तर इथं अर्धा इंच खाली वाढवलेली आहे. तर अडीच इंच आपण जिथून वरच्या मागच्या भागाचं मार्क केलेला आहे ना तिथून वरती आपल्याला अडीच इंच घ्यायची आहे, खालती आपल्याला अर्धा इंच तसंच ठेवायचं आहे आणि पुढती वरती कोणाला येऊ नये ना आपल्याला वरती अर्धा इंचाचा आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे योगपट्टीचा पुढचा आकार. तर इथं पहा, आता इथं काय करायचं आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर कटोरी टाकलेली आहे मी च सव्वा चार इंच, साडेचार पाच इंच तुम्हाला जशी पाहिजे तशी घेऊ शकता. आणि इथं तीन पॉईंट आपल्याला काढायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला मी ब्लाऊज दाखवलं. तर ब्लाऊजचं साईड पॅटर्न आणि कटोरीच्या मापमधला जो भाग असतो मुंड्यामधला, तर तेच भाग आपल्याला मोजून आहे ना ब्लाऊजचा ह्याच्यावर टाकायचा आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच इकडून अर्धा इंच इकडून असं एक इंच मिळून आपल्याला मार्क करायचा आहे. असे तीन पॉईंट आपल्याला कटोरीचे निघतात. तर हे पहा, अशा पद्धतीने असं पूर्ण आपल्याला मार्क झालेला आहे. गळ्याच्या साईडने कटोरीचा उंचीचा ग आपल्याला सव्वा इंच किंवा एक इंच तुम्ही घेऊ शकता. तर छोट्या मापाला न जास्त कटोरीची गरज नाही पडत, कारण की त्यांना छाती जास्त नसते, अठ्ठावीस ते तीस साईजच्या मापाला. तर तुम्ही कट योग कटोरी तुम्ही जशी तुम्हाला वाढवायची आहे तशी तुम्ही वाढवू शकता, पण चार इंच कटोरी भर भरपूर होते किंवा साडे सव्वा चार इंच साडेचार इंच हे तीनच मापं तुम्ही कटोरीचे टाकू शकता. आता ज्यावेळेस आपल्याला कटोरी वाढवायची आहे दुसऱ्या कपड्यावरती त्यावेळेस आपण कटोरी मग कमी जास्त करू शकतो. तर इथं पहा, आता आपल्याला खाली योगपट्टी वाढवलेली आहे आपण, तर आपल्याला योगपट्टी वाढवायची काहीही गरज नाही. आपले दोन्ही पण साईडचे दोन दोन पार्ट तयार झालेले आहेत. आता वाढवायची आहे फक्त आणि फक्त आपल्याला कटोरी. तर कटोरी वाढवून आपल्याला कशी घ्यायची, तर त्याच मेन अस्तरवरती आपल्याला ठेवायची आहे आणि आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपल्याला अस्तर काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. जिथं ॲडजस्टमेंट होईन आपली कटोरी तिथून आपल्याला व्यवस्थित मध्ये काढून कटोरी ठेवायची आहे, जेणेकरून दोन्ही पण साईडनी आणि खालती आणि वरती दोन्ही असं गोला चौकोन असं पूर्ण आपल्याला हे करून घ्यायचं आहे. चारी पण साईडने आपल्याला क अस्तर एक्स्ट्राचं पाहिजे आणि मध्ये कटोरी घेऊन मार्क करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी आता कटोरी मार्क करून घेतलेली आहे आणि आपल्याला व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे. आणि इथं सरळ करून घेतल्याच्या नंतर दोन्ही पण साईडने तुम्ही सव्वा सव्वा इंच किंवा दीड दीड इंच वाढवू शकता, पण सव्वा इंच वाढवली तरी भरपूर अशी कटोरी होती. तुम्ही पुढे पाहाच.
कारण की जास्त छोट्या मापाला जास्त कटोरी लागत नाही. तर व आपण गळ्याच्या साईडनी वरच्या साईडनी मी सव्वा इंच वाढवलं, खालच्या साईडनी अर्धा इंच वाढवलं आणि पूर्ण आपल्याला आपण जोडून घ्यायचं आहे. इथं बघा अशा डॅश डॅश करून तुम्ही आकार देऊ शकता. जे तुम्हाला आकार देता येत नसेल तर डायरेक्ट पण देते, कारण की मला सवय आहे. आणि आता ज्यावेळेस नवीन शिकणाऱ्यांना असतं त्यांना आकार व्यवस्थित देता येत नाही, तर त्यांनी त्याचं थोडंसं डॅश डॅश करून तुम्ही आकार देऊ शकता. तर हे पहा अशा पद्धतीने आता पूर्ण मार्क करून इकून इकून झालेला आहे. त्याचा मध्य काढायचा, मध्य काढून आपल्याला खालती यायचं आहे. खालती येऊन आपल्याला खाली दीड इंच वाढवायचं आहे. मी इथं दीड इंच वाढवले, तुम्ही सव्वा इंच किंवा सुद्धा वाढवू शकता आणि मोठ्या मापाला तुम्ही दोन इंचसुद्धा वाढवू शकता. तर इथं पहा मी दीड इंचच वाढवलेला आहे ना. आता पूर्ण आपली कटोरी मार्क करून झालेली आहे. आता कटोरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. कटोरी कट करून व्यवस्थित अशी कट करून आपल्याला जिथं मार्क केलेला असते तिथूनच आपल्याला व्यवस्थित त्याच वरती आपल्याला कटोरी व्यवस्थित अशी कट करून घ्यायची. हे पहा सुंदर अशी छान अशी कटोरी झालेली आहे. आता इथं मी तुम्हाला टक्स पण देऊन दाखवते की कटोरीला कसे टक्स द्यायचे. तर कसे टक्स दिल्याच्या नंतर आपली कटोरी किती उरते ते पण दाखवते. एकदम परफेक्ट असा आहे. साध्या सोप्या पद्धतीमध्ये डायरेक्ट तुम्ही अस्तरवरती मापं टाकून कट करून तुमचं ब्लाऊज पीस कट करू शकता. कारण की पेपर पॅटर्न का कट करायचा, परत मग तेच पेपर पॅटर्न ठेवून तुम्ही अस्तरवरती कट करायचा, मग अस्तरवर अस्तर कट केल्याच्या नंतर तुम्ही मेन फॅब्रिकवर ठेवूनसुद्धा तुम्ही ते कट करायचा. भरपूर असा वेळ आपला जातो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही कट केलं तर खूप सोप्या सोप्या पद्धतीत होतं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने कटोरी आपली क पूर्ण मार्क करून झालेली आहे. सव्वा सव्वा इंच मी वाढवलेला आहे, तुम्ही दीड इंच पण वाढवू शकता इथं. आणि हे पहा दीड दोन्ही पण साईडने आपल्याला दुमडून आहे ना व्यवस्थित अशी दीड इंच किंवा सव्वा इंच वर आपल्याला टीप द्यायची आहे. उंचीला मी अडीच इंच टक्स घेतलेला आहे, कारण की उंची भ कमी मापाचा ब्लाऊज आहे तर अडीच इंच तुम्ही टक्स देऊ शकता. आणि जो मोठ्या मापाचा ब्लाऊज असतो त्याला तुम्ही तीन इंचाचा टक्स उंचीला देऊ शकता आणि रुंदीला तुम्ही दीड ते तुम्ही सव्वा दोन इंच देऊ शकता किंवा मोठ्या मापाला दोन इंच देऊ शकता आणि छोट्या मापाला दीड इंच किंवा सव्वा इंच म्हणजे सव्वा इंच एक एक इंच आणि एक रे दोन रेषा अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. तर इथं पहा भाईचं पण मी कटिंग लगेच अस्तरवरतीच कटून कट करून घेणार आहे. तर उरलेलं अस्तर आहे त्याचे आपल्याला भाईचं कटिंग करायचं आहे. भाई इथं आहे पूर्ण उंची आहे भाईची आपल्याला तयार हवी आहे सव्वा चार इंच, तर मी इथं सव्वा पाच इंचवर टिक केलेला आहे. आपल्याला भाईची घडी घ्यायची आहे आठ इंच, सात इंच, सात चौक अठ्ठावीस आहे, तर आपल्याला सात इंच आणि प्लस एक इंच तुम्ही वाढवू शकता किंवा अर्धा इंच पण वाढवू शकता. तर इथं पहा इथं काय केलेलं आहे, पूर्ण मी दोन आकार दिलेले आहे, दोन पॉईंट. तर इथं दोन पॉईंट दिलेले आहेत ना, तर ते दोन पॉईंटच्या तिथं दिलेला आहे ते मागचा आकार द्यायचा आहे आणि दीड प इंचाचा जे पॉईंट दिलेला आहे वरचा, तर ते आपल्याला पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा कशा सुं सोप्या आणि सुंदर पद्धतीने मी असे आकार देऊन घेतलेले आहे. दंडघेर टाकलेला आहे साडेचार इंच, दो त्याच्या पुढे दोन इंच मार्जिन टाकलेला आहे. दोन इंच मार्जिन का, तर अर्धा इंच आपल्याला फोल्ड करण्यामध्ये जातं जे शिलाई मार्जिनमध्ये, आणि दीड इंच आपलं मार्जिन पूर्ण राहतं. तर हे पहा अशा पद्धतीने मी आपलं भाईचं कटिंग पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने झालेलं आहे. भाई डायरेक्ट अस्तरवरती कशी कट करायची किंवा पेपर पॅटर्नवरती कशी कट करायची, आपले व्हिडिओ चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आलेले आहेत, आप टाकलेले आहेत. त्याच्यातून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ते हे पहा अशा पद्धतीने पुढचा आणि मागचा दोन्ही पण आकार मी कट करून घेतलेले आहेत.
नक्की करा.
तर आता हे पहा मी मागचा गळा पण कट करून घेणार आहे. मला इथं गोलच गळा कट करायचा होता, तर मी तुम्हाला डायरेक्ट कट करून दाखवते. आणि आता आपण करणार आहोत मेन फॅब्रिकचं कटिंग. तर मेन ब्लाऊज पीस मी घेतलेला आहे आणि जे आपण कट केलेलं होतं अस्तर ते थोडं साईडला ठेवलेलं आहे. आणि हे पहा आता मी ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवते. तर इथं ना भाईला पण डिझाईन आलेला आहे, तर भाईला पण डिझाईन आलेला आहे, तर आपल्याला भाई कशी कट करायची, तर इथं ना व्यवस्थित असं भाईची डिझाईनवर डिझाईन दोन्ही पण साईडच्या जोडून घ्यायच्या आहेत. आणि इथं छोट्या मापाचं आहे म्हणून ॲडजस्ट होतं, जॉईंट द्यायची गरज नाही भाईला. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता भाईचं पूर्ण असं कटिंग करून घेणार आहे. व्यवस्थित अस्तर आपल्याला ठेवायचं आहे आणि आपल्याला दोन्ही पण साईडने अर्धा अर्धा इंच मेन फॅब्रिकला जास्त करून अस कट करायचं आहे. ज्यावेळेस आपण जॉईंट करतो अस्तर आणि मेन फॅब्रिक त्यावेळेस आपण अर्धा इंच एक्स्ट्राचं कट करून टाकतो. तर हे पहा अशा पद्धतीने माझी भाई कटिंग झालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथं डिझाईन आहे ना बरोबर आलेलं आहे का ते पण पाहायचं आहे. आणि इथं काय करायचं आहे आता आता पूर्ण व्यवस्थित हंतरून घ्यायचं आहे. इथं बॅक साईडला पण बॅक पॅटर्नला पण डिझाईन आहे. तर डिझाईनचं ब्लाऊज कसं कट करायचं ना ह्याचा पण व्हिडिओ आपण चॅनलवरती लवकरच अपलोड होणार आहे. तर व्हिडिओला चॅनलला आप सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर हे पहा अशा पद्धतीने आता मी व्यवस्थित ठेवलेलं आहे. जे मेन आपलं डिझाईन होतं तर डिझाईनला मोठं एक फूल होतं, तर ते फूल आहे ना मध्ये ठेवायचं आहे पाठीच्या भागेला आणि व्यवस्थित असं गळा कट करून घ्यायचा आहे आणि मुंडा पण कट करून घ्यायचा आहे. दोन्ही पण साईडनी आपल्याला अर्धा किंवा पाव इंच एक्स्ट्राचं ठेवायचं आहे. एक्स्ट्राचं का ठेवायचं आहे, कारण आपल्याला आप मेन अस्तरला आपल्याला जोडून घेतल्याच्या नंतर ते एक्स्ट्राचं कट करतो आपण. तर इथं पहा मी लगेचच लटकन पण करण्यासाठी जे गळ्याचा पार्ट उरलेला होता कट केलेला होता त्याच्यातून मी लटकन पण तयार करून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, इथं पहा आता काय करायचं आहे आपल्याला दोन साईड पॅटर्न कट करून घ्यायचा आहे. तर इथं साईड पॅटर्न पण मी व्यवस्थित ठेवून कट केलेला आहे. जिथं मेन फॅब ब्लाऊजचं ॲडजस्टमेंट होईल तिथं तुम्ही करू शकता, पण इथं कसं छोटं ब्लाऊज माप होतं तर मग आज ब्लाऊज पीस भरपूर होता, तर मग त्याच्यासाठी मी व्यव असं एक एक पार्ट तयार केलेला आहे. तुम्ही डायरेक्ट जर मोठा मापाचा ब्लाऊज असेल आणि ॲडजस्टमेंट अगोदर करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं पहा एक पट्टी पण मी कट करून घेतलेली आहे, पण इथं शूट व्यवस्थित असं झालेलं नाही. एक पट्टी पण कट करून झालेली आहे माझी. आणि इथं पहा मी आता कटोरी पण कट करून घेते. तर कटोरी पण कशी कट करायची ना, तर मी एका मागच्या व्हिडिओमध्ये टाक सांगितलेला आहे, पेपर पॅटर्न व वरून ते व्हिडिओ ठेवलेला आहे ना, त्याच्यावर टाकलेला आहे. आणि तर बघा अशा पद्धतीने आता माझं पूर्ण पार्ट कट करून झालेले आहेत. आणि आता काय करायचं आपल्याला, गोटाच्या पट्ट्या म्हणजेच पायपिंगच्या पट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पायपिंगच्या पट्ट्या कधी पण तिरक्याच काढायच्या आहेत आपल्याला, जेणेकरून व्यवस्थित आपलं असं पायपिंग होतं. कुठेही कमी किंवा जास्त असेल तर तुम्ही ते व्यवस्थित कट करून व्यवस्थित करू शकता. हे अशा पद्धतीने आता आपल्याला पण दोन्ही पण साईडच्या पायपिंगच्या पट्ट्या काढायच्या आहेत. मी हे ब्लाऊज पूर्ण तयार झाल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच शेअर करेल शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर तुम्ही व्हिडिओ पाहत जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण पार्ट आपले तयार झालेले आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा.